नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन ग्रुप बी कडनं एक महत्त्वाचं पद भरलं जातं ज्याचं नाव आहे STI, state tax inspector, राज्य कर निरीक्षक. या पदाची पूर्ण माहिती आणि या पदाच्या परीक्षेबाबत किंवा हे पद घेण्यासाठी एक्झाम पॅटर्न कसा असतो, पात्रता काय असते, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. यामध्ये काय काय बघणार आपण, पहिले शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, शारीरिक पात्रता काय या पदासाठी, पगार काय असतो, कामाचे ठिकाण कुठे असतो, पदोन्नती कशी असते, परीक्षा पद्धत, निवड पद्धत आणि पदाची मुख्य जबाबदारी काय असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून STI बद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, बाकी काही बघायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतरही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. यामध्ये मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी ignite academy तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सी चे बॅचेस आपल्या ॲपवरती चालू आहे. तुम्ही आत्ताही ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता आणि बॅचेस परचेस करू शकता. जे बॅचची फी तुम्हाला फक्त 6999 प्लस GST. तत्सम बॅचेस ह्या दरवर्षी आपल्या चालू असतात. नक्कीच या बॅचेसचा फायदा तुम्हाला होईल आणि स्कोअर वाढण्यासाठी आणि पद मिळवण्यासाठी तुम्हाला ही बॅच हेल्पफुल राहणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. तिकडे जाण्यापूर्वी MPSC कंबाईनची सिरीज आपली दरवर्षी असते, तशी यावर सुद्धा ही कंबाईनची सिरीज असणार आहे. याप्रमाणे 16 तारखेपासून ही सिरीज चालू होते. दररोज संध्याकाळी 6 वाजता ही सिरीज असणार आहे. प्रत्येक विषयाचे अभ्यासक्रमाचं विश्लेषण या सिरीजमध्ये केलं जाणार आहे, सो बघायला विसरू नका. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. STI ह्या पदासाठी पात्रता काय लागते? पात्रता तीन गोष्टींमध्ये, एक आहे शैक्षणिक पात्रता, एक आहे वयोमर्यादा आणि तिसरा आहे शारीरिक पात्रता. त्यातला पहिला मुद्दा बघूया आपण, शैक्षणिक पात्रता काय असते. STI साठी बघा, तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो. STI ची ॲड आपण जर बघितली तर ह्या ॲडमध्ये मेन्शन केल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता लागते फक्त आणि फक्त तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाची पदवी चालते. बघा तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. अगदी अपियर विद्यार्थी सुद्धा, लास्ट इयर अपियर विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतो. फक्त मुख्य परीक्षेच्या अगोदर तुमची ग्रॅज्युएशनचं मार्कशीट किंवा ग्रॅज्युएशनचा निकाल हा पॉझिटिव्ह आला पाहिजे. सो एकच पद जर सोडलं, गट क मधलं उद्योग निरीक्षक आणि गट क मधलं AMVI, तर बाकीच्या सगळ्याच पदाला त्यामध्ये इतर सर्वांमध्येच STI हे सुद्धा पद येतं आणि ह्या STI पदासाठी कोणताही ग्रॅज्युएट असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर यामध्ये वयोमर्यादा येते. वयोमर्यादेमध्ये बघा, जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर ओपनमध्ये कमीत कमी तुमचं वय असावं लागतं साधारणतः 18, कमीत कमी असावं लागतं 18. राज्यकर निरीक्षकाचा विचार केला, हे ASO साठी राज्यकर निरीक्षकचा म्हणजे STI चा विचार केला तर कमीत कमी 19 वर्ष लागतात आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. सॉरी, तुम्ही ओपनमध्ये असाल तर 38 पर्यंत फॉर्म भरू शकता आणि कॅटेगरीमध्ये असाल तर वयाच्या 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. ओके, हा झाला वयोमर्यादेबद्दलचा. फक्त मी STI बद्दलच बोलतो तुमच्याशी.
तर STIची वयोमर्यादा 19 ते 38 आणि कॅटेगरीला 43 वर्षापर्यंत आहे. समांतर आरक्षणानुसार परत वेगवेगळं आहे. जसं की समांतर आरक्षण आपण जर बघितलं तर ही STIचं वयोमर्यादा आहे 19 ते 38, 19 ते 43 कॅटेगरीमध्ये आहे. आणि त्यानंतर समांतर आरक्षणामध्ये खेळाडू असाल तुम्ही तर 43 आहे, तुम्ही माजी सैनिक असाल तर 43 आहे, कॅटेगरी माजी सैनिक सुद्धा 43 आहे, दिव्यांग असाल तर 45 वर्षापर्यंत तुम्हाला सूट आहे. बाकीच्या पदांना इथे आरक्षण नाहीये, समांतर आरक्षण नाहीये. म्हणजे कोणते भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर अंशकालीन यांना इथे समांतर आरक्षणामध्ये सूट नाहीये, त्यांना फक्त गट क मध्ये सूट असते. हे गट ब चं पद आहे, लक्षात घ्या. त्यानंतर या पदाची शारीरिक पात्रतेची गरज आहे का, तर नाही. दिव्यांग उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो, दिव्यांगांना इथे सवलत दिलेली 45 वर्षापर्यंत. याचा अर्थ इथे तुम्हाला शारीरिक पात्रतेची अट नाही, फक्त तुमचं काय आहे शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा. पुढे जाऊया. या पदासाठी बघा, मी तुम्हाला आत्ता म्हटल्याप्रमाणे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन कर्मचारी यांना आरक्षण लागू असेल का, तर याचं उत्तर आहे नो, यांना आरक्षण नसणार आहे. तसं लिखित स्वरूपात पण त्यांनी दिलेलं आहे. हे जे तीन महत्वाची आरक्षण आहेत ही आरक्षण फक्त लिपिक टंकलेखक या पदासाठीच लागू आहे, गट ब चं STI साठी इथे लागू नाही. ही जर ॲड बघितली आपण, ही ॲड आहे 2024ची, जी एक्झाम 5 जानेवारी 2025ला झाली होती. ही ॲडमध्ये तुम्हाला परत मेन्शन करतो मी, STI हे पद आहे बघा, राज्य कर निरीक्षकाचं पद आहे. यामध्ये पाचच समांतर आरक्षण, एक आहे सर्वसाधारण ज्याला आपण जनरल म्हणतो, दुसरा आहे वुमन रिझर्वेशन महिलांसाठी आहे, तिसरा आहे स्पोर्ट पर्सन आहे खेळाडूसाठी आहे, नंतर PWD साठी आहे, PWBD person with benchmark disability दिव्यांगांसाठी आहे आणि अनाथांसाठी सुद्धा इथे जागा असतात. म्हणजे 1, 2, 3, 4 आणि 5, 5 समांतर आरक्षणाला STI ह्या पदासाठी फॉर्म भरता येतो, बाकीचे समांतर आरक्षणासाठी इथे आरक्षण नाही. त्यानंतर जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. बघा, STIचं वेतन काय आहे, STIचं नियुक्ती आणि पदोन्नती काय आहे, हे MPSCचं नोटिफिकेशन आहे. त्यामधलं राज्यकर निरीक्षक आहे, अराजपत्रित गट ब आहे. अराजपत्रित म्हणजेच नॉन गॅझेटेड म्हणतो आपण त्याला. गॅझेटेड म्हणजे काय, स्टॅम्प सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं स्टॅम्प वापरायची परवानगी नसते, गॅझेट करता येत नाही, त्याला आपण नॉन गॅझेटेड म्हणतो. या पदासाठी पगार जर बघितला आपण तर S14 रुपये, आता सातव्या वेतन आयोगानुसार 38,600 पासून 1,22,800 म्हणजे साधारणतः तुम्हाला 60,000 पर्यंत salary ह्या पदासाठी मिळते. TA DA add केला तर सर्व. नियुक्तीचं ठिकाण राज्य शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात, जिल्हा लेवलला हे कार्यालय असतात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमची बदली होऊ शकते, महाराष्ट्रातच बदली, महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये. आणि तुमची पदोन्नती बघितली तर ज्येष्ठता आणि पात्रतेनुसार, तुमच्या वयानुसार आणि तुमचे मार्क्स मेरिट कसं आहे त्यानुसार तुमचं राज्यकर अधिकारी आणि त्याच्यावरच्या पदावरती तुमची इथे नियुक्ती, ती उपजिल्हाधिकारीपर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ओके, त्यानंतर आहे या एक्झामची फी जर आपण बघितली तर प्रिलिमची वेगळी आहे, मेन्सची वेगळी आहे. इथे जर बघितलं तर साधारणतः कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर 294 फी आहे आणि ओपनसाठी 394 फी असणार आहे. आणि मुख्य परीक्षेला बघा ओपनला 544 फी आहे आणि कॅटेगरीच्या उमेदवारांना 344 फी असणार आहे. ओके, माजी सैनिकांना थोडीशी कमी आहे, गट कला अजून कमी आहे. सो STIचा विचार केला तर तुम्हाला ही फी भरावी लागते, ओपनला आणि कॅटेगरीला ही फी तुम्हाला भरावी लागते. त्यानंतर STIची परीक्षा पद्धत आपण जर बघितली तर परीक्षा पद्धत कशी, परीक्षेचे दोनच टप्पे आहे. एक आहे संयुक्त पूर्व परीक्षा आणि दुसरी आहे स्वतंत्र मुख्य परीक्षा. पूर्व परीक्षा असते 100 मार्कांची, मुख्य असते 400 मार्कांची. मुख्य परीक्षेला 2 पेपर असतात आणि पूर्वला फक्त एकच पेपर असतो. मग एक एक बघूया आपण. पहिले पूर्व परीक्षा आपण बघूया. पूर्व परीक्षा जी असते ती कशी असते, तर पूर्व परीक्षेमध्ये एकच क्वेश्चन पेपर असते. सामान्य क्षमता चाचणीचा हा पेपर असतो. 100 प्रश्न असतात, 100 गुणांना पदवीपर्यंतचा दर्जा आहे. म्हणजे प्रश्न तुम्हाला जर त्या विषयाचे असेल तर दर्जा हा असतो पदवीपर्यंतचा. म्हणजे उदाहरणार्थ इतिहासावरती प्रश्न असतील तर इतिहास ग्रॅज्युएशन पर्यंत जी काठिण्य पातळी आहे त्याच्यावरती प्रश्न, असे प्रत्येक विषयांचे प्रश्न विचारले जातात. माध्यम क्वेश्चन पेपर तुम्हाला दोन्ही मीडियममध्ये, मराठीमध्ये पण प्रश्न असतात, इंग्लिशमध्ये पण असतात. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे, वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे. तुम्ही कोणताही लँग्वेजचा प्रश्न वाचू शकता. मराठी वाचा, मराठीचं उत्तर द्या, नाही तुम्हाला मराठी प्रश्न समजला तर इंग्लिशच्या खाली असतो तो वाचा, त्याचं उत्तर द्या. दोघंही प्रश्नांचे पॅटर्न सेमच असतात, म्हणजे ऑप्शन पण सेमच असतो. आणि 1 तास कालावधी आहे, म्हणजे 100 प्रश्न सोडवायचे तुम्हाला 60 मिनिटामध्ये, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला साधारणतः 36 सेकंद वेळ मिळतो आणि एका प्रश्न 1 मार्क, 100 मार्कांची पूर्वपरीक्षा असते. पूर्वपरीक्षेमध्ये तुम्ही जर थोडं पॅटर्न बघितला तर निगेटिव्ह मार्किंग असते का? येस, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त प्रश्नांची उत्तरं जर दिली तर ते सुद्धा तुमचं चूक ठरवलं जातं आणि त्याला सुद्धा 25% म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग लागू असणार आहे. त्यानंतर अंतिम तुमची गुणांची बेरीज जर अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच राहते, ती पूर्णांकात लिहिली जात नाही. एखाद्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिले नाही तर त्याला काहीच मार्क मिळत नाही आणि निगेटिव्ह सिस्टम सुद्धा लागू होत नाही. त्यानंतर STI मुख्य परीक्षा स्वतंत्र होते. स्वतंत्र in the sense group B, हा ग्रुप बी ची एक्झाम स्वतंत्र होते. पहिले एकत्र ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र होत होते, आता ग्रुप बी ची सेपरेट होते आणि ह्या ग्रुप बी मध्येच STIचं पद आहे, म्हणजे STIच्या पदासाठीची ही सेपरेट एक्झाम होते. यामध्ये बघा STIच्या फक्त पदासाठी नाही तर STI बरोबर कोणती कोणती पदं असतात तुम्हाला माहिती असेल. PS आहे, STI, ASO आहे आणि SR आहे, ही सेपरेट होते आणि गट क ची सेपरेट होते. मग ही जी मुख्य परीक्षा आहे ही परीक्षा सेपरेट होते, मुख्य परीक्षा सेपरेट होते. फक्त यामध्ये मुख्य परीक्षेचं आयोजन सेपरेट असल्यामुळे इथे कट ऑफ लागताना प्रत्येक पदानुसार लागतो. प्रत्येक पदानुसार STIचा वेगळा, PSIचा वेगळा, ASO वेगळा आणि SRचा वेगवेगळा कट ऑफ लागतो. ओके, मग मुख्य परीक्षेचा पॅटर्न कसा थोडक्यात समजून घेऊया. मुख्य परीक्षेला 2 क्वेश्चन पेपर असतात. पेपर क्रमांक 1 200 मार्कांचा, पेपर क्रमांक 2 200 मार्कांचा, एकूण 400 मार्कांची मुख्य परीक्षा होते. मुख्य परीक्षेमध्ये बघा कसं असतं, पहिला पेपर असतो मराठी प्लस इंग्लिशचा, म्हणजे मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज आहे. मराठी लँग्वेजवरती 50 प्रश्न, इंग्लिश लँग्वेजवर 50 प्रश्न, प्रत्येकी 2-2 मार्काला असे 100-100 मार्कांचे लँग्वेजचे पेपर, असे 200 मार्कांची ही एक्झाम पहिला पेपर असतो.
मराठी तुमचं 12वी दर्जा आहे आणि इंग्लिश तुमचं पदवी दर्जा आहे. त्यानंतर माध्यम मराठीचा पेपर मराठीमध्ये, इंग्लिशचा इंग्लिशमध्ये आहे. 1 तास कालावधी आहे आणि MCQ pattern आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेचा दुसरा पेपर आपण जर बघितला तर आपण सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणी म्हणतो. पूर्व परीक्षेला जो पेपर होता त्याचाच सिलेबस किंवा तेच सब्जेक्ट तुम्हाला या सेकंड पेपरमध्ये बघायला मिळतात. 100 प्रश्न 200 मार्कांसाठी, पदवीचा दर्जा आहे, मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर, 1 तास कालावधी आहे आणि MCQ question paper असणार आहे. असे दोन पेपर एकाच दिवशी होता STIचे. बाकी ही जी माहिती ही फक्त काय, ही माहिती तुम्हाला PSI साठीची, त्यामुळे STI ला लागू नाही. STIचा मुख्य परीक्षा दोन्ही पेपर एकाच दिवशी होतात. आता मुख्य परीक्षेला सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. चुकीचं उत्तर दिलं, एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग लागू आहे. तुमचे मार्क जर अपूर्णांकात असेल तर अपूर्णांकातच राहतील आणि तुमच्या एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही तर त्याला प्रश्नाला उत्तर मार्क मिळत नाही आणि निगेटिव्हमध्ये पण जात नाही. ओके, त्यानंतर पुढे आहे STI ची मुलाखत असते का? तर STI ला मुलाखत नसते, STI ला मुलाखत नसते. निवड पद्धत कशी असते? तर निवड पद्धत बघा कशी असते. प्रिलिम मधून मेन्स, मेन्स मधून इंटरव्ह्यू तुमचा होतो, सॉरी मेन्स मधून तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं. आता लक्षात घ्या तुमचं सिलेक्शन कसं होतं. पूर्व परीक्षेमधून 100 मधून इथे तुमचं सिलेक्शन होतं मेन्ससाठी. कसं सिलेक्शन होतं तर त्या संदर्भात बघा, पूर्वमधून मुख्यसाठी निवड कशी केली जाते तर जेवढ्या जागा आहे बघा, एकूण पदाच्या 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला निवडले जातात. मी उदाहरण घेतो, एक उदाहरण घेतलं की पूर्व परीक्षेला सपोज जागा आहे 100 जागा आहे, 100 जागांसाठी 100 जागा STIच्या आलेल्या आहे, 100 जागांसाठी प्रिलिम एक्झाम घेतली गेली आणि या प्रिलिम मधून मेन्सला विद्यार्थी निवडायचे तर 100च्या 12 पट म्हणजे 1200 विद्यार्थी मेन्सला निवडले जातील. बघा 1200 विद्यार्थी येते लक्षात. 1200 कशी निवडले जातील कॅटेगरीनुसार, म्हणजे हे 1200 विद्यार्थी निवडताना उदाहरणार्थ ओपनच्या जागा 10 आहे, त्यानंतर OBCच्या जागा उदाहरणार्थ 20 आहे, त्यानंतर SCच्या जागा उदाहरणार्थ 10 आहे. तर या प्रत्येकाच्या 12 पट उमेदवार निवडले जाणार कॅटेगरीनुसार, समांतर आरक्षणानुसार 12 पट. महिलांच्या जेवढ्या जागा त्याच्या 12 पट महिला मुख्यला आल्याच पाहिजे. अशा 12 पट उमेदवार मुख्य परीक्षेला निवडले जातात. मग मुख्य परीक्षेत निवडले गेले आणि जे निवडले नाही गेले त्यांना तिथेच अपात्र म्हणून घोषित केलं जातं. त्यांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची आहे, त्यांना परत पुढच्या वर्षी प्रिलिम पासून यावं लागणार आहे, मुख्य पासून नाही. म्हणजे इथे ATKT वगैरे चालत नाही. प्रिलिमला फेल झाला, मेन्सला नाही गेला तुम्ही, पुढच्या वर्षी परत प्रिलिम पासून तयारी करायची. अगदी मुख्यला तुम्ही गेलात, मुख्यनंतर फायनल सिलेक्शन नाही झालं तर पुढच्या वर्षी परत पूर्वपासून तयारी करायची, तुमचं परत मुख्यपासून तुमची परीक्षा होणार नाही. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. एक्झामला आपल्या अकॅडमिकला जसं ATKT असतं तसं ATKT इथे नाहीये. तुम्ही ज्या ठिकाणी फेल झाला परत पहिल्यापासून यायचं, परत पहिल्यापासून झिरोपासून सुरुवात करायची आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी मुख्यमधून मेरिट लिस्ट कशी लावली जाते, मुख्यमधून कशी, तर बघा इथे दिले त्यांनी निवडीकरिता संबंधित मुख्य परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार यादी तयार करण्यात येते. आता लक्षात घ्या, इथे तुमचं जे मुख्य परीक्षा 400 मार्कांची आहे, पूर्व परीक्षा 100 मार्कांची, प्रिलिम ही मेन्स आणि डायरेक्ट तुमचं काय होतं, सिलेक्शन होतं, डायरेक्ट सिलेक्शन होतं. मग सिलेक्शनची एक प्रोसेस आहे, 3 टप्प्यात ही प्रोसेस होते. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की मुख्य परीक्षेमध्ये म्हणजे तुमचं फायनल जे सिलेक्शन होतं, फायनल सिलेक्शन हे फक्त आणि फक्त 400 मार्कांवरतीच होतं. 100 मार्कांचं ही जी आहे ना, हिचे फायनलमध्ये विचार केला जात नाही. ही फक्त चाचणी परीक्षा असते, यातनं फक्त विद्यार्थी निवडले जातात मुख्यसाठी किंवा मुख्य परीक्षेसाठी. मात्र ही चाचणी परीक्षा याचे मार्क फायनलमध्ये पकडले जात नाही. फायनल म्हणजे 400 मार्कांवरतीच तुमचं मेरिट लागतं. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. आता याच्यानंतर जसं मी सांगितलं, प्रिलिम मधून मेन्सला जाताना 12 पट आहे आणि मेन्स मधून डायरेक्ट जेवढे उमेदवार इथे जागा आले तेवढे उमेदवार सिलेक्ट केले जातात. आता इथे एक महत्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला निवडीचे 3 प्रकार असतात. किती? 3 प्रकार असतात. कोणते 3 प्रकार निवडीचे, थोडक्यात तुम्हाला मी सांगतो बघा. पहिले आता फायनल म्हणजे काय, 400 मार्कांची मुख्य झाली की इथून तुमची निवड होणार आहे. मग निवड होताना काय होतंय, पहिले काय लागतं तुम्हाला, सर्वसाधारण गुणवत्ता यादी, जनरल मेरिट लिस्ट, जेवढ्या विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षा दिली म्हणजे 12 पट जे उमेदवार आले होते त्या सगळ्यांचे निकाल घोषित केला जातो. किती मार्क पडले सगळ्यांना दिसतात. त्यानंतर मग याच्यानुसार सगळ्या उमेदवारांना पसंतीक्रम सादर करायचा 7 दिवस दिला जातो. पसंतीक्रम सादर करायचा आहे तुम्हाला. तुम्ही म्हणजे मुख्य परीक्षा देतात PSI, STI, SO, SR साठी. मग तुम्हाला पहिलं पद कोणतं पाहिजे, दुसरं कोणतं पाहिजे, तिसरं कोणतं, चौथं कोणतं, तुम्हाला इथे काय द्यायचं आहे, तुम्हाला इथे पसंतीक्रम द्यायचा आहे. म्हणजे सपोज SR मला पहिलं द्यायचं आहे, दुसरं पद मला STI द्यायचं आहे, तिसरं पद मला PSI द्यायचं आहे आणि चौथं पद मला ASO द्यायचं आहे. जे तुम्हाला सिक्वेन्स वाटतो तो तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे, निवड पद्धत म्हणजे दुसरा प्रकार आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑप्टिंग आउटचा ऑप्शन आहे बघा. म्हणजे एखाद्या उमेदवाराला वाटलं की मला ऑप्टिंग आउट व्हायचं आहे, मला नको हे एक पण पद नको आहे, माझं MPSC मध्ये किंवा भलतीच कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे, मला हे पद नको आहे किंवा काही कारणास्तव मला नको आहे, तो इथे ऑप्टिंग आउट करतो 7 दिवसांच्या कालावधीमध्ये. त्यांनी ऑप्टिंग आउट केल्यानंतर तिसरी आणि फायनल लिस्ट लागते, ज्याला आपण म्हणतो अंतिम शिफारस यादी, फायनल रेकमेंडेशन लिस्ट लागते आणि हीच फायनल निवड यादी असते. याच्यानंतर त्या उमेदवारांचा डीव्ही होतो आणि त्यांना नियुक्ती दिली जाते. आता ह्या प्रोसेसमध्ये एक मुद्दा फक्त माझ्याकडे राहिला, तो मुद्दा म्हणजे काय, शतमत पद्धत आहे बघा. याच्यामध्ये STI ला शतमत पद्धत लागू आहे. कुठे लागू आहे? प्रिलिम मधून मेन्स मध्ये जाताना इथे लागू आहे का शतमत पद्धत? नाही. मेन्स मधून जी फायनल निवड केली जाते यामध्ये मात्र शतमत पद्धत लागू आहे. शतमत पद्धत काय आहे तर या पद्धतीने बघा, फक्त आता पोलीस उपनिरीक्षक साठी तुम्हाला लेखी परीक्षेमधून पात्र होण्याकरिता शतमत पद्धत लागू नाही. आता PSI बद्दल मी जास्त बोलत नाही, त्याला सेपरेट बोलतो मी. मात्र लेखी परीक्षेतून शारीरिक चाचणीला PSI ला लागतं, PSI लागतं लेखीमधून शारीरिकला जाण्यासाठी. मात्र PSI संवर्ग वगळता उर्वरित सर्व संवर्गांकरिता लेखी परीक्षेमधून पात्र होण्याकरिता शतमत पद्धत लागू आहे आणि STI ला इथे मेन्स मधून निवड होण्यासाठी शतमत पद्धत लागू आहे. काय आहे शतमत पद्धत बघा, इथे मी तुम्हाला वाचून दाखवतो. पहिले अमागास म्हणजे ओपनसाठी किती टक्के, 35 शतमत आहे. मागासवर्गीय कॅटेगरीसाठी किती आहे, 30 शतमत आहे. दिव्यांगांना 20 आहे, गुणवत्ताधारक खेळाडू असेल 20 शतमत आहे, अनाथांना 30 आहे, प्रकल्प 30 आहे, भूकंप 30 आहे, अंशकालीन 30 आहे. आता हे तीन मध्ये STI तर अलाउड नाहीच आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वरचे 5 जे आहे ना समांतर आरक्षण ते लक्षात घ्या. 35 शतमत, 30 शतमत आणि 20 शतमत. बघा 30 शतमत हे दोन ठिकाणी आहे आणि 20 शतमत दोन ठिकाणी आणि 35 शतमत एक ठिकाणी. म्हणजे काय, उदाहरणार्थ मी तुम्हाला उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ लेखी परीक्षा 400 मार्कांची आहे, त्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 आहे. कोणता पेपर पकडा 200 मार्कांचा आहे. ते फॉर एक्झाम्पल मी पेपर 1 पकडला, पेपर 1 मध्ये 200 पैकी जो हायेस्ट आहे, जो नंबर 1 आला ह्या पेपरमध्ये, सपोज त्याला मार्क आहे 140. ह्या 140च्या किती पट, 35 पट ओपनला मार्क पाहिजे. या 140च्या 30 पट अनाथ आणि कॅटेगरीला मार्क पाहिजे. आणि ह्या 140च्या 20 शतमत हे खेळाडू आणि दिव्यांगांना मार्क पाहिजे. एक काढून दाखवतो मी. फॉर एक्झाम्पल मला 30 पट पाहिजे, 30 पट, 30% कोणाला आहे, 30% दिले बघा मागासवर्गीयांना आहे 30 शतमत आणि अनाथांना आहे. म्हणजे 140च्या 30, 14, 14 8 14 42, 420 मार्क. बघा 420 म्हणजे सॉरी 42 मार्क, कमीत कमी 42 मार्क असेल तर आणि तरच तुमचा विचार हा मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा नाही. म्हणजे शतमत लागू आहे. आता एखाद्या विद्यार्थ्याला ह्या पेपरला जास्त पडलं, ह्या पेपरला कमी पडले, शतमतमध्ये बसलाच नाही तर त्याचं सिलेक्शन होणार नाही, तो फायनलमध्ये जाणारच नाही. सो इथे शतमत लागू आहे. कदाचित मी 140 पकडले, कदाचित 180चा असू शकतो, फर्स्ट 180 असेल, कदाचित 200 पैकी 160चा पण असू शकतो. म्हणजे जेवढे मार्क पहिल्या पेपरला पडतात त्याच्या शतमत ह्या विद्यार्थ्यांना मार्क असेल तरच त्यांचा विचार हा फायनलमध्ये केला जाईल. जनरली इथे जास्त गरज पडत नाही, पडतात मार्क मुलांना 42 मार्क सहज पडतात. जो टॉपर असतो त्याच्या 35%, 40, 20%, 25% मार्क पडतात. सो अशी शतमत पद्धत इथे लागू असणार आहे. फक्त कुठे लागू आहे, मुख्य परीक्षेतून फायनलमध्ये सिलेक्शन होण्यासाठी लागू आहे, पूर्व परीक्षेला मात्र हे लागू नाही, हे पण लक्षात घ्या. त्यानंतर STI cut off साधारणतः किती लागतो, पूर्व परीक्षेचा cut off आणि मुख्य परीक्षेचा cut off. आता हा cut off प्रत्येक वेळी तीन गोष्टीवर अवलंबून असतो. पहिला म्हणजे परीक्षा कशी होती, परीक्षा काय काठिण्य पातळी म्हणून या परीक्षेचा काठिण्य पातळी कशी आहे. दुसरं म्हणजे जागा किती आहे, दुसरं म्हणजे जागा किती आहे, आणि तिसरं म्हणजे विद्यार्थी किती विद्यार्थी त्या एक्झामला ॲपियर झाले, एक्झामसाठी आले. ह्या तीन गोष्टींवरती cut off ठरत असतो. पण रिसेंटली जर cut off बघायचं म्हटलं, तुम्हाला रिसेंटली cut off मी तुम्हाला दाखवतो बघा. रिसेंटली पूर्व परीक्षेचा cut off बघा 2022ला 61 होता, 23ला 54.25, 24ला 62.50. हा किती पैकी आहे, तर हा 100 पैकी आहे. आणि मुख्य परीक्षेचा cut off 21ला 278.50 आहे, 22ला 276.50 आहे, 23ला 277 आहे, 24चा येणार आहे हा किती पैकी, हा 400 पैकी आहे. मग एक टार्गेट जर तुम्हाला सेट करायचं असेल इथून पुढे एक्झाम मध्ये, तर या एक्झाम मध्ये बघा पूर्व परीक्षेचा cut off साधारणतः 2025चा विचार केला 65 प्लस ठेवा किंवा इथून पुढे तुम्ही टार्गेट सेट करा 65 प्लस. आणि मुख्यचा टार्गेट तुम्हाला सेट करायचा असेल तर 400 पैकी 280 प्लस जर टार्गेट तुमचं असेल तर हा सेफ स्कोर आहे. हा सेफ स्कोर आपण असं कन्सिडर करूया. यानुसार तुम्ही अभ्यासाचं टार्गेट करायला हवं. अशा पद्धतीने आपण STI बद्दल थोडक्यात माहिती बघितली. त्यामध्ये अजून काय गोष्टी ऍड करता येईल तर STI मध्ये पगार जर आपण बघितला इन हँड, मी तुम्हाला सुरुवातीला पगार दाखवला, जो पगार तुम्हाला मी सांगितला तर इन हँड बघितलं तर 55 ते 58 हजारापर्यंत म्हणजे 60 हजारापर्यंत salary इन हँड येते. बाकीचे सगळं कटिंग करून तुमचं टॅक्सेस वगैरे कट केलं किंवा पेन्शनमध्ये कट केले तर तुम्हाला इन हँड एवढे पैसे येतात बघा, एकूण वेतन बघा. त्यानंतर आता इन हँड म्हणतोय आपण तुम्हाला salary. तुमची पदोन्नती जी होती कशी होते, STI वरून नायब तहसीलदार अधिकारीपर्यंत होते, उपकर अधिकारी, राज्यकर अधिकारी, राज्यकर उपायुक्त होता, विभागीय आयुक्त, वरिष्ठ पदे, अगदी तुमचं उपजिल्हाधिकारीपर्यंत सुद्धा तुम्ही जाऊ शकतात. आणि इकडे मुख्य जबाबदारी आपण बघितली तर GST VAT कर संकलनाची देखरेख करणे, कर चोरी थांबवण्यासाठी दप्तर तपासणी करणे, छापे टाकणे, व्यापाऱ्यांची नोंदणी व कर वसुली, व्यापारी करदात्यांशी संवाद साधणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना तपशील अहवाल सादर करणे, शासनाच्या महसूल धोरणाची अंमलबजावणी करणे, अशी महत्त्वाची जबाबदारी ह्या STI पदावर असते. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर STI साठी तयारी करत असाल, मुलींसाठी पण मुलांसाठी ऑफिशियल जॉब आहे, कॅबिनमध्ये बसून जॉब करायचा आहे तुम्हाला, बाहेर डायरेक्टली कॉन्टॅक्ट सामान्य जनतेशी नाही आहे, निवांत जॉब आहे, तुम्हाला भविष्यामध्ये इतर एक्झाम सुद्धा तयारी करता येऊ शकते. असे बरेचसे उदाहरण आहेत, त्यांनी STI job करून पुढचीही पदं घेतलेली आहे. सो यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर ignite academy बॅचेस सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. Ignite academy MPSC, UPSC, PSI, STI, SO, group B, group सीच्या बॅचेस घेत असते. तुम्ही जर इच्छुक असाल तर लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून आपण बॅचेस परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न तुमच्या मनात असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.